नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. प्राध्यापक रवींद्र कोलवडकर ज्यांची कोलवडकर अकॅडमी फलटण शिंगणापूर रस्त्यावरती आहे. वडले आणि सोनवडी या गावच्या सरहद्दीवरती प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर यांची कोलवडकर करिअर अकॅडमी आहे आणि त्यांना मागच्या काही दिवसापूर्वी काही जणांनी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. ते प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर आपल्या समवेत आहेत. सर, नेमकं काय झालं होतं आणि कशा प्रकारे तुम्हाला त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं होतं? आपण त्या तिकडे जाऊया. सुरुवातीला तुमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो.
धन्यवाद सर. मला 2021 पासून हा कुमार मारुती परदेशी हा व्यक्ती मला त्रास देत होता, कारण मी अकॅडमी त्याची सोडल्यामुळं मला 2021 पासून तो असा त्रास द्यायचा की तुझी अकॅडमी चालणार नाही, तुझी अकॅडमी चालवून देणार नाही, तू दुसरी अकॅडमी चालवली तुला खोट्या गुन्ह्यात मी अडकवणार, तुला सुट्टी देणार नाही, अशा मला वारंवार 2021 पासून मला
आपण तिकडे जाऊया. त्या अगोदर मागच्या काही दिवसांपूर्वी जी घटना घडली सुरुवातीला ती सांगा.
मागच्या काही दिवसापूर्वी घटना घडली त्यावेळेस मी 27 तारखेला घडली, 27/8 ला घडली, 27/8/2025 ला घटना घडली.
कधी घडली नेमकी? किती तारखेला?
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस मी घरी होतो.
कुठं तुम्ही नेमकं होतं त्यावेळेस?
मी त्यावेळेस माझ्या राहत्या घरी होतो, दालोडीमध्ये होतो.
म्हणजे
आणि दालोडीमध्ये असताना मला police पाटलाचा फोन आला की सर वरती या, म्हणून मी वरती गेलो. वरती गेल्यानंतर मला विचारले की गाडी चेक करायची. ठीक आहे म्हणलं, चेक करू शकता. आणि विचारल्यानंतर म्हणले गाडीची चावी घेऊन या. त्याच्या आधी गाडीचे दरवाजे निघालेले होते आणि त्यांनी सांगितलं तुमच्या गाडीमध्ये असं असं झालंय. त्यांना एकच म्हणलं की मी बाळूमामाचं भक्त, मी असलं कधी करणार नाही. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर माझ्या फक्त वाईटावर कुमार मारुती परदेशी नावाचा माणूस आहे आणि त्यांनीच षडयंत्र रचलेलं आहे, कारण माझ्या डोक्याला बाळूमामाचा भंडारा, मी असलं चुकीचं कधीच करणार नाही, मरण पत्करेल पण असल्या गोष्टी करणार नाही. कारण मी आजपर्यंत चांगल्या मुलांना शिकवतो, चांगल्या दर्जाचा शिक्षक आहे आणि मला मी चांगलं शिकवतो म्हणून मला खोट्या गुन्ह्यात गुंतवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यानंतर police प्रशासनाने सुद्धा मला चांगल्या प्रकारची साथ दिली. धन्यवाद त्यांचं पण मनापासून आभार मानतो, कारण एखाद्या गोरगरिबावर अन्याय होतोय तो अन्याय त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ह्याच्यामधून खरं काय आहे ती आमच्या police प्रशासनाने बाहेर काढलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार आहे. आणि मला एवढंच सांगायचं वाटतंय की असं जर आमच्यासारख्या गोरगरिबावर अन्याय होत असेल तर तो अन्याय होऊ नये यासाठी सर्व समाजाने जनतेने एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे.
आता जाऊया त्या सुरुवातीकडे. 2021 ला नेमकं काय झालं?
2021 ला काय झालं, त्यांनी माझ्याकडे एक समीर त्रिंबक पवार नावाचा मुलगा पाठवलेला, त्यांनी माझ्यावर 420ची केस केली आणि केस केल्यानंतर तोही मुलगा त्यांनीच पाठवलेला आणि तो आत्ताच्या केसमध्ये 27 तारखेच्या केसमध्ये आरोपी म्हणून आहे. समीर त्रिंबक पवार नावाचा पोरगा आताच्या केसमध्ये आरोपी आहे आणि त्यांनीही पुन्हा म्हणला की बाबा आणखी कट रचावा, आणखी त्या सरांना गुतवावं, म्हणून त्यांनी पुन्हा आणखी 27 तारखेला हा कार्यक्रम केला. त्यानंतर मला 2-3 वेळा वारंवार धमक्या देण्यात आल्या, तरी मी त्या धमक्याला न काही करता बाबा ठीक आहे आपलं चाललंय, आपण कसं तर अकॅडमी चालवायची आहे. अशा 2-3 वेळा मला त्यांनी धमक्या दिल्या आणि अखेर त्यांनी 27 तारखेला पुन्हा आणखी असाच कट रचून माझी अकॅडमी बंद पाडावी यांनी त्यांनी कट रचून माझं उद्ध्वस्त करायचा या प्रयत्न त्यांनी केलता. पण सर्वांच्या आशीर्वादाच्या आणि सर्वांच्या
कशा प्रकारचा कट होता, काय केलं नेमकं तुमच्या गाडीमध्ये, काय ठेवलं होतं?
माझ्या गाडीमध्ये त्यांनी गांजा पिस्तूल आणून ठेवला होता आणि ठेवल्यानंतर मला विचारलं काय आहे का, म्हणलं मला माहित नाही, ऑलरेडी माझं तुम्ही सगळं चेक करा, मी माझं मोबाईल चेक करा, सगळं चेक करा. आणि बघितल्यानंतर मग पोलिसांच्या सर्वांच्या लक्षात आलं की बाबा हा नाही माणूस, माझा मोबाईल चेक करा, माझं सगळं चेक करा. आणि बघितल्यानंतर मग त्यांच्या चौकशीमध्ये तपासामध्ये ते 4-5 लोक घावली आणि त्यांचं रॅकेट घावलं.
रॅकेटच गावलं ते किती गांजा होता आणि काय दुसरं काय?
त्या गांजा आणि पिस्तूल होता आणि त्या रॅकेटमध्ये मुख्य आरोपी कुमार मारुती परदेशी असे त्यांच्या संग निष्पन्न झालेलं आहे. आणि हा मला सर सारखा वारंवार 4 ते 5 वर्ष हा मला त्रास होत होता. ते 4 ते 5 वर्षाचा मला कुठं तर न्याय भेटला, कारण मला हे सलग त्या 2021 पासून 2025 पर्यंत मी अशा मानसिकतेमध्ये जगत होतो. कारण माझी मानसिकता एवढी खालावली, अशा खोट्या गुन्ह्यात मला अडकून माझी मानसिकता, माझं परिवार, कुटुंब सगळं डिस्टर्ब आहे. मला मानसिक एवढा प्रचंड त्रास झाला की ते जगणं नसलेलं बरं वाटायला लागलं. कारण आपण एवढं इमानदारीने करून आपल्या जर ह्या वाट्याला जर येत असेल तर त्या जगण्याला मजा नाही म्हटलं. मग यातून सर्वांच्या आशीर्वादाने माझं जे सत्य आहे ते बाहेर निघालं आणि मला कुठं तर न्याय भेटला. याबद्दल मी सर्वांचं मनापासून
त्या षडयंत्रामधले जे 8 आरोपी होते त्यातल्या 5 जणांना अटक केल्याचं समजतंय, काय तुम्हाला काय माहिती आहे बाबतीत?
मी पेपरला बातमी वाचली की त्याच्यामधील 5 आरोपी घावले, 3 आरोपी फरार आहेत. त्या 3 आरोपीमध्ये कुमार मारुती परदेशी तो फरार आहे, समीर त्रिंबक नावाचा एक फरार आहे आणि अनोळखी एक व्यक्ती फरार आहे. असे तिघचे तिघ फरार आहेत, 5 जणी सापडलेले आहेत.
police प्रशासनानं विशेषतः डीबी पथक जे डीबी पथकाचे प्रमुख आहेत गोपाळ बदने, त्यांनीही त्याबाबत सखोल चौकशी केली आणि त्यामध्ये त्या आरोपींना खरं तर मुळापर्यंत गेले.
हा, मुळापर्यंत गेले. कारण मी डीबी पथकांचा पण आभार मानतो, कारण एखाद्या गरिबावर जर अन्याय होत असेल तर त्या गरिबावर अन्याय व्हायच्या आधी तुम्ही एवढं सगळ्या पथकांनी सहकार्य केलं आणि ते खरे गुन्हेगार शोधून काढले, याबद्दल मी त्यांचंही मनापासून मी आभार मानतो.
यानंतर आता अकॅडमी सुरू केली, विद्यार्थ्यांची काय परिस्थिती?
आता अकॅडमी सुरू झाली, पण ह्या ज्या घटना झाल्यानंतर काही मुलं घरी गेली. आता अकॅडमी पुन्हा मला नव्याने चालू करावं लागली, कारण पुन्हा अकॅडमीत मुलं यायला लागले. पण विद्यार्थ्यांना सर्व माहित होतं की आपले सर असं कधीच करू शकत नाहीत, कारण त्यांचा विचार एवढं चांगले आहेत की अशा खाल्ल्या थराला सर करू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकता, पालकांची सगळे माझ्याबद्दल पॉझिटिव्ह होती की हा माणूस असं करू शकत नाही. आता पुन्हा मी अकॅडमी
विद्यार्थ्यांसाठी काय आव्हान करा?
विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांनी खरंच विद्यार्थ्यांची एकच प्रार्थना होती की बाळूमामापाशी प्रार्थना होती की आपलं सर असं करणार नाहीत आणि हे कसं काय कट रचला. सर्वांनी बाळूमामाला हाक मारली, काही जणी बाळूमामाला तिथं जाऊन नवस केला की बाबा आमचं सर असं नाही तर कसं काय हे झालं. आणि सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना एवढी खात्री होती की सर कोलवडकर सर असं कधीच करू शकणार नाहीत. आणि खरं त्यांच्या खात्रीला आणि त्यांच्या ह्याला आज यश आलं आणि बाळूमामाच्या पुण्याने, सर्वांच्या आशीर्वादाने त्या माझ्या ह्याला यश आलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
या व्यतिरिक्त तुम्हाला काय अजून सांगायचं?
या व्यतिरिक्त मला असं सांगायचं आहे की अशा खोट्या गुन्ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीला अडकून एखाद्या विद्यार्थी, एका शिक्षकाचं करिअर बाद होतंय आणि अशा जे खोट्या गुन्ह्यामध्ये जे अडकावतीत लोकांना ना, अशा लोकांना सोडू नका, कायद्याने त्यांना बांधून घ्या. कारण असा जर खोटा गुन्हा करून जर एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल तर त्याला अर्थ नाही. आणि अशा गुन्हेगारी वृत्तीच्या व्यक्तींना सोडणं मजा नाही, कारण ह्यांना कायद्याच्या
कायद्याने त्यांना कडक शिक्षा केली.
कडक शिक्षा केली पाहिजे. कारण हा असं असं कारण आज आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं, आज अकॅडमी उद्ध्वस्त झाली असते, आज एवढे मानसिक त्रास झाले. आणि ह्या
किती वर्ष झालं तुमच्या कोलवडकर करिअर अकॅडमीला किती वर्ष झाली?
माझ्या अकॅडमीला 4-5 वर्ष चालू आहे, 4 हा.
ठीक आहे. फलटण शिंगणापूर रस्त्यावरती वडले या गावामध्ये 5 वर्षापूर्वी प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर यांनी कोलवडकर करिअर अकॅडमी सुरू केलेली आहे. काही दिवसानंतर वडले आणि सोनवडी गावच्या सरहद्दीवरती त्या कोलवडकर करिअर अकॅडमीचं स्थलांतर करण्यात आलं होतं. या अगोदर काही लोकांनी षडयंत्र करून कोलवडकर करिअर अकॅडमीचे जे संस्थापक आहेत प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. फलटण उपळवे रस्त्यानजीक दालवडी या गावामध्ये त्यांची चारचाकी गाडी रस्त्याला उभी असताना त्यामध्ये गांजा सदृश्य वस्तू आणि त्याचबरोबर जे काही आर्म म्हणजेच रिव्हॉल्वर अशा प्रकारचं त्यामध्ये डुप्लिकेट चावी घेऊन त्यामध्ये ठेवून कोलवडकर सर, प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, त्याचबरोबर डीबी पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक गोपाळ बदने, पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्या टीमने त्या षडयंत्राच्या तळापर्यंत जाऊन जे 8 आरोपी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामधील 5 जणांना अटक केल्याचंही त्यांनी डीबीचे जे प्रमुख आहेत police उपनिरीक्षक गोपाळ बदने यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितलेलं आहे. प्राध्यापक रवींद्र कोलवडकर सर यांनी अथक परिश्रमामधून कोलवडकर अकॅडमी सुरू केलेली आहे. 24 तास ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी सतत परिश्रम घेत असतात. निवासी राहून विद्यार्थ्यांना ज्ञानाचे पवित्र कार्य त्या ठिकाणी करत असतात. त्यांच्यावरती खरं तर अन्याय झाला होता, त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता. हे षडयंत्र या ठिकाणी पोलीस प्रशासनानं उलटवून टाकलं आहे आणि त्या आरोपींना त्या ठिकाणी जेरबंद केलेलं आहे. 5 आरोपींना जेरबंद केलेले आहेत. उर्वरित 3 आरोपींनाही लवकरच जेरबंद करणार असल्याचंही पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.